लाडक्या बहिणींनो, तुमची E-KYC झालेली नाही किंवा E-KYC करताना चूक झालेली आहे तर हा video शेवटपर्यंत पहा लाडक्या बहिणींनो, कारण लाडक्या बहिणींनो आज एक दिलासादायक अपडेट समोर आलेली आहे. आज राज्यात लाखो लाडक्या बहिणीची E-KYC झालेली नाही किंवा त्यांची E-KYC करताना चुकीची माहिती भरली गेलेली आहे, त्यामुळे त्यांचा लाभ बंद झालेला आहे. मग प्रश्न असा आहे, यामध्ये चूक कोणाची? तर लाडक्या बहिणीचे तर याच्यामध्ये तीळ मात्र चूक नाही. त्याचं कारण म्हणजे लाडक्या बहिणींनो बऱ्याचशा ठिकाणी सर्व्हरचा प्रॉब्लेम येत होता, ओटीपी वेळेवर येत नव्हता, ओटीपी आला तर तो उशिरा येत होता आणि बरेचसे एरर त्याच्यामध्ये येत होते. त्यामुळे बऱ्याचशा अशा लाडक्या बहिणी आहेत त्यांची E-KYC झालेली नाही आणि बऱ्याचशा अशा लाडक्या बहिणी आहेत त्यांनी E-KYC तर केलेली आहे पण चुकीचा पर्याय निवडल्यामुळे त्यांचा लाभ बंद झालेला आहे. तर यामध्ये सरळ सरळ सिस्टीमची चूक आहे, कारण सिस्टीमच व्यवस्थित चालत नव्हती, लाडकी बहीण योजनेचं पोर्टल व्यवस्थित चालत नव्हतं, टेक्निकल एरर येत होते, सर्व्हर प्रॉब्लेम येत होते आणि बऱ्याचशा अशा लाडक्या बहिणी आहेत त्यांना ओटीपीच येत नव्हता आणि काही लाडक्या बहिणीला ओटीपी येत होता पण उशिरा येत होता, त्यामुळे हे सगळा गोंधळ झालेला आहे. यामुळे बऱ्याच लाडक्या बहिणीची E-KYC राहिलेली आहे. मग याच्यामध्ये चूक कोणाचीही नाही, फक्त टेक्निकल एरर येत होते त्यामुळे हा प्रॉब्लेम झालेला आहे. बऱ्याचशा लाडक्या बहिणीची E-KYC राहिलेली आहे. म्हणून सरकारने लवकरात लवकर लाडकी बहीण योजनेचं E-KYC करण्याचं पोर्टल चालू करून दिलं पाहिजे आणि ज्या लाडक्या बहिणीची E-KYC झालेली नाही त्या लाडक्या बहिणीला E-KYC करण्याची एक संधी दिली पाहिजे. किमान एक महिना तरी ते पोर्टल चालू असायला पाहिजे. सरकारकडे विनंती आहे लवकरात लवकर E-KYC portal चालू करावं आणि ज्या लाडक्या बहिणीची E-KYC झालेली नाही त्या लाडक्या बहिणीची E-KYC करण्याची सरकारनं संधी द्यावं. तात्काळ सरकारने पोर्टल चालू केलं पाहिजे, कारण अंगणवाडी सेविकेच्या मार्फत काहीही होणार नाही, कारण अंगणवाडी सेविकांनी ऑलरेडी नकार दिलेला आहे. बऱ्याचशा ठिकाणी अंगणवाडी सेविकांनी काम करण्यास नकार दिलेला आहे. ज्या लाडक्या बहिणीची E-KYC चुकलेली आहे त्या लाडक्या बहिणीसाठी सरकारने एडिटचं ऑप्शन उपलब्ध करून द्यावे, म्हणजेच E-KYC portal चालू करावं. E-KYC portal शिवाय पर्याय नाही, कारण लाखो महिला आहेत, त्यामुळे अंगणवाडी सेविकांनी हे काम होणार नाही असं मला वाटत आहे. त्याचं कारण म्हणजे लाखोच्या संख्येत लाडक्या बहिणी आहेत. म्हणून मी सरकारला आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करत आहे की लवकरात लवकर E-KYC करण्याचं पोर्टल चालू करून द्यावं. आणि लाडक्या बहिणींनो, मला E-KYC portal चालू होईल असं वाटत आहे. अगोदर ही बातमी बघा.
लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींना E-KYC करण्यासाठी आता मुदतवाढ मिळणार आहे. कॅबिनेट मंत्री नरहरी झिरवळ यांनी ही माहिती दिली आहे. ते हिंगोलीत बोलत होते आणि यामुळे आता प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं लाडक्या बहिणींना खुशखबर मिळणार आहे.
नाही, मुदतवाढ म्हणजे ई केवायसीला मुदतवाढ होईल, पण नेमकी ई केवाय
ई केवायसी
आणि लाडक्या बहिणींनो, ही बातमी श्याम टीव्हीच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. जर सरकारने ई केवायसी ची मुदत वाढवून दिली तर मी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बनवून टाकणार आहे लाडक्या बहिणींनो, म्हणून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. आणि लाडक्या बहिणींनो, महत्वाचं म्हणजे तुमची जर ई केवायसी झालेली नसेल तर काळजी करू नका, मी आपल्या चॅनलवरती प्रत्येक व्हिडिओमध्ये हा मुद्दा मांडत आहे. लाडक्या बहिणींनो, तुम्ही काळजी करू नका, मी आणि आपलं चॅनल तुमच्या सोबत आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये हा मुद्दा मांडणार आहे लाडक्या बहिणींनो. आणि लाडक्या बहिणींनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा आणि लाडक्या बहिणींनो या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. लाडक्या बहिणींनो, कॉमेंट्स मध्ये सांगा लाडक्या बहिणींनो तुमची ई केवायसी चुकली आहे का. आज इथंच थांबू, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नवनवीन अपडेट घेऊन. नमस्कार.